नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघांतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातील मूल, पोंभुर्णा, बल्लारपूर आणि चंद्रपूर तालुक्यातील चंद्रपूर आणि चंद्रपूर रयतवारी हे दोन महसूल मंडळे यांचा समावेश या बल्लारपूर विधानसभा मतदारसंघामध्ये होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या बल्लारपूर विधानसभा मतदारसंघास 72 क्रमांक दिलेला आहे. या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून हा बल्लारपूर विधानसभा मतदारसंघ अगदी पूर्वेकडे येतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांचा विजय झाला होता. त्यांना 86,002 मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे उमेदवार विश्वास झाडे यांना 52,762 मते मिळाली होती. अशा प्रकारे 33,240 मताच्या मताधिक्याने सुधीर मुनगंटीवार या बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहे. सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे फार मोठे नेते आहेत. गेल्या 6 टर्म ते विधानसभेचं सदस्यत्व कायम त्यांच्याकडे असल्याचं दिसून येते. या अगोदर 2009च्या अगोदर ते चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून निवडून येत असत, परंतु 2008च्या परिसीमन आयोगाने चंद्रपूर विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव झाल्याकारणाने 2009 पासून ते सलग या बल्लारपूर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. ते सध्या राज्यात कॅबिनेट मंत्री आहेत आणि 2024ची लोकसभा निवडणूक ते चंद्रपूर मतदारसंघातून लढवत आहेत.
आता या बल्लारपूर विधानसभा मतदारसंघात 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच उमेदवारांनी आपले सर्वच राजकीय प्रमुख पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन या निवडणुकीमध्ये झालेलं दिसून येते. तरी पण 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून ही विधानसभा निवडणूक जिंकली आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत देखील सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेसचे उमेदवार विश्वास झाडे यांचा पराभव केला. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने देखील जवळपास 40,000च्या जवळपास मते या 2019च्या विधानसभा निवडणुकीत या बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून घेतलेली दिसून येतात. आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये 2024च्या या बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून महायुती आणि महाआघाडी कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच प्रमुख पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.